Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय बनली आहे. टक्केवारीमुळं रस्त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. त्यामुळंच वर्षभरातच रस्ते खराब होतात. त्याचा फटका वाहनधारकांना बसतोय. देखभाल दुरुस्ती कालावधीतील रस्ते महापालिका प्रशासनानं संबंधित ठेकेदाराकडून दुरुस्त करून घ्यावेत, अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघानं केली आहे. खराब रस्त्यांच्या निषेधार्थ आज महापालिकेसमोरील रस्ता खोदून अनोखं आंदोलन करण्यात आलं.
Kolhapur शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. सर्वच रस्ते खड्डेमय बनल्यानं Kolhapur शहराची ओळख खड्डेपूर अशी होऊ लागली आहे. टक्केवारीमुळे शहरातील रस्त्यांचा दर्जा सुमार बनल्याचा आरोप मानवाधिकार सहाय्यता संघानं केलाय. सध्या Kolhapur शहरातील रस्त्यासाठी 100 कोटीचा निधी मिळालाय, पण त्यातील कामं अजूनही सुरू झालेली नाहीत. जे रस्ते झालेले आहेत त्यातही खड्डे पडलेत. रस्ते बनवणाऱ्या ठेकेदारांची देखभाल दुरुस्तीची मुदत संपण्यापूर्वी रस्ते खराब झाले असतील तर त्यांच्याकडून ते दुरुस्त करून घ्यावेत. खराब रस्ते दुरुस्त केले नाहीत तर संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करावं. या मागणीसाठी मानवाधिकार संघानं महापालिकेसमोरचा रस्ता खोदून अनोखं आंदोलन केलंय. मागण्यांचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. या आंदोलनात विक्रम पाटील, बंडा लोंढे, तानाजी जाधव, राजेंद्र माळवी, सुहास पाटील, दीपक सामानगडकर, सचिन कदम, विजय कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.